गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी फायनल साठी पात्र? सगळ्यांचाच कस पळालाय. सेमी एक मध्ये अतिशय सुंदर अशा तीन गाड्या लढत चालू आहे. अटीतटीची लढत, परंतु शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि निर्वाद वर्चस्व पटकावला. बैल पळल्या सगळं काही. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला, एक बाहेर गेला. इकडे सात जण पळत आहेत, सात जणात लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? विठ्ठल केसरीचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी दोन पळतोय. दोन मध्ये लढत आहे. आड्याल पिवळं वादळ आहे आणि पड्याला आखीव रेखीव मजबूत बांधा आहे. अतिशय सुंदर आड्याला होता. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीनचा महासंग्राम चालू झाला. कोण होतोय फायनल पात्र? लढत आहे जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ. खेळ ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही. सुंदर अशी गाडी पळते पड्याल कॉकटेल आणि आड्याल महाकालची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. दुकटला. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये परत एकदा लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल चार पळतोय. चार मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? अरे ब्लॅक आहे पड्याल घरचा साज आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आहे. केस बिगली, दाढी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर पड्याल सोमानी आड्याल रणमशीना छूट. गाड्या सुटल्या. ए बाळा, खाली बस, त्याला खाली बसो. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. ऐऱ्या गैऱ्याचा खेळ नाही इथं, सगळ्यांचाच कस पणार आहे. अतिशय सुंदर मामा ड्रायव्हर ड्रायव्हिंग. रणसंग्राम. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी बैठे, सगळ्यांच्या नजरा त्याच्यावरती लागल्या. अतिशय सुंदर बकासूर आणि सर्जा.
यांच्याकडून सुद्धा नानासाठी 200 बसायला. गाड्या सुटल्या. ए बॅरिकेडवर उभं राहणार. ए गावाले, आम्ही काय बघायचं? गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 8 पळतोय आणि 8 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. अरे सोन्या पड्याल सोन्या सोन्या सोन्यामध्ये लढत, सुंदर अशी लढत. अरे बबन होता आणि पड्याल मुशरफ होता.